माऊलींच्या अश्वांची श्रीमंत दगडूशेठ गणपतीला अनोखी मानवंदना. गणेश मंदिराच्या सभामंडपात अश्वांचा प्रवेश, विश्वस्त मंडळाच्या कार्यकर्त्यांतर्फे अश्वांचे पूजन. ज्ञानोबा माऊली, तुकाराम माऊली माऊली आणि गणपती बाप्पा मोरयाच्या जयघोषात संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखी सोहळ्यातील मानाच्या अश्वराजांनी श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीला अनोखी मानवंदना दिली. अश्वांनी मंदिराच्या सभामंडपात प्रवेश करून गणरायाला वंदन केले. यावेळी श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टचे विश्वस्त आणि सुवर्णयुग तरुण मंडळाच्या कार्यकर्त्यांनी अश्वांचे पूजन करीत श्री गणेश आणि माऊली चरणी प्रार्थना केली. तसेच मंदिरात भाविकांनी अश्वांचे दर्शन घेण्यासाठी मोठी गर्दी केली होती. कर्नाटक बेळगावमधील अंकाली येथून शितोळे सरकार यांच्या मालकीच्या या दोन अश्वांचे आगमन पुण्यात झाले. श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिरात या अश्वांचं पूजन करण्यात आलं. यावेळी ट्रस्टचे उपाध्यक्ष सुनील रासने, कोषाध्यक्ष महेश सूर्यवंशी, सुवर्णयुग तरुण मंडळाचे अध्यक्ष प्रकाश चव्हाण, ज्ञानेश्वर रासने, मंगेश सूर्यवंशी, सुभाष सूर्यवंशी यांच्यासह श्रीमंत उर्जितसिंह शितोळे सरकार, महादजीराजे शितोळे सरकार, युवराज विहानराजे शितोळे सरकार यांच्यासह पुणेकर मोठ्या संख्येनं उपस्थित होते. शितोळे सरकार म्हणाले, माऊलींचे अश्व आणि गणरायाची ही भेट दरवर्षी सुमारे तीनशे किलोमीटरचा पायी प्रवास करून वारीला जाते. काही वर्षापूर्वी या प्रवासात मंदिराबाहेर अश्व गणरायासमोर दर्शन घेत होते. आता दरवर्षी अश्व गणरायासमोर सभामंडपात जाऊन वंदन करत असतात. ही शुभ गोष्ट आहे. यंदा देखील गणेशाचे दर्शन हे अश्व आता आळंदीकडे प्रस्थान करतील. आषाढी वारी ही विठ्ठल भक्तांची वारी आहे, त्यामुळे ज्यांना या वारीला येता येत नाही ते या अश्वांचं दर्शन घेतात. ट्रस्टचे अध्यक्ष माणिक चव्हाण म्हणाले, गेल्या काही वर्षांपासून हे अश्व मंदिराच्या सभामंडपात येऊन गणरायाला मानवंदना देत आहेत. वारीची शेकडो वर्षांची परंपरा आहे. ट्रस्टतर्फे वारी अंतर्गत हरितवारी, स्वच्छता अभियान, रुग्णवाहिका सेवा, आरोग्य तपासणी, भोजन सेवा अनेक उपक्रम राबवले जातात. त्या सर्व उपक्रमांची सुरुवात या कार्यक्रमाने होत असून ट्रस्ट नेहमीच वारकऱ्यांच्या सेवेत नानाविध रा उपक्रम राबवीत राहील.
जय हरी. सर्वात आधी म्हटलं तर आपल्या सर्व प्रसार माध्यमातनं आपण घरोघरी अ, अश्वांचं, माऊलींचं आणि ह्या आषाढी वारीचं सोहळ्याचं प्रतिवर्ष प्रत्येक माऊली भक्ताच्या पर्यंत पोहोचवण्याचं कार्य करता, त्याचं अभिनंदन आपल्याला देतो. आणि दरवर्षी जे आपल्याकडनं होतंय ही सेवा आणि हा प्रेम हा अश्वांच्या सोबत स कदाचित गणपती बाप्पांनीच घडवलेला आहे. दरवर्षीला कसं असतं की अकरा वर्षा अकरा दिवसाचा प्रवास हा करून माऊलींचे अश्व हे पुण्यात पोचतात आणि त्याच्यानंतर आळंदीचा प्रवास करताच्या अगोदर एक दिवस गणपतीचा आपल्याला आशीर्वाद मिळतो दगडूशेठजींचा, आणि तेच आम्ही ऊर्जा म्हणून दरवर्षी पुढच्या प्रवासाच्यासाठी घेऊन चालतो. हा एक वेगळा ऋणानुबंध आहे, हा माऊलींनी आणि गणपती बाप्पांनीच घडवून आणलेला असा मी म्हणू शकतो. आणि हा प्रेम असाच चालव असावा, गणपती बाप्पांचा आमच्यावरती आणि माऊली भक्तांवर सदैव आशीर्वाद असावा ही त्यांच्या चरणी प्रार्थना मांडतो.
जय गणेश. प्रतिवर्षी आपल्याला मंदिरामध्ये ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी सोहळ्यातील ज्या अश्वांवर स्वतः प्रत्यक्ष ज्ञानेश्वर माऊली हे स्वार असतात अशी समस्त वारकऱ्यांची श्रद्धा आहे, ते अंकलीवरनं वारीसाठी निघालेले अश्व हे श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये बाप्पांच्या दर्शनासाठी येत असतात, बाप्पांचा आशीर्वाद घेण्यासाठी येत असतात. आणि आज हे दोन्ही अश्व महादजी शितोळे सरकार हे स्वतः या ठिकाणी घेऊन आले आणि अश्वांची मानवंदना ही गणरायांचरणी त्यांनी रुजू केली आणि प्रतिवर्षीची परंपरा राखली. श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टच्या वतीने आम्ही सरकारांचे या ठिकाणी स्वागत करतो आणि त्यांना वारीसाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय गणेश.
Bureau report, S B N Marathi, Pune.